राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं मी काल बोलत होतो की हा परिसर जो आहे आजूबाजूचा तो खूप मोठा आहे आणि एका व्हिडिओमध्ये सगळं दाखवणं शक्य नाही. लास्ट व्हिडिओमध्ये मी जसं तुम्हाला पार्क दाखवले, तर तसंच मी इकडं आजूबाजूला जी घरं असतात, जे बंगले असतात आणि त्यांचं स्ट्रक्चर कसं असतं आणि त्यांची रचना कशी असते ते आजच्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे. घर तुम्ही इकडे बघतायत, ह्याला सेमी डिटॅच घर असं म्हणतात. हे दोन सेपरेट युनिट आहेत. बघताना असं वाटतं की एक युनिट आहे म्हणून. मध्ये सेपरेशनसाठी एक भिंत आहे आणि हे three bed two bath minimum असतात. आणि ह्यांची जी किंमत आहे ही वन मिलियनपासून चालू होते, वन मिलियन कॅनेडियन डॉलर म्हणजेच आपलं इंडियन करन्सीमध्ये सहा करोड रुपये होतात. कोणीतरी विंटेज कार सेलला ठेवले, पिंक कलर आहे पण. तर हे थोडंसं जुनं कन्स्ट्रक्शन आहे, जशी ही वाली घरं. इकडच्या घरांची जी प्राइस असते ती मार्केटनुसार आणि घराची कंडिशन आणि लोकेशन ह्या सगळ्यांवर डिपेंड करते. तर इकडे घराचे दोन तीन प्रकार असतात. एक असतं पूर्ण सेपरेट बंगलो आणि एक असतं सेमी डिटॅच आणि एक असतं टाउन हाऊस. तर जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं तेवढं प्रकारचे घ घरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार. जसं बघू शकता इकडे घराच्या बाहेर किती छान असं मस्त लँडस्केपिंग केलेलं आहे. आणि आपले ॲपल, जर ॲपलचं शॉर्ट्स तुम्ही बघितलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलवर जाऊन ॲपलचा व्हिडिओ बघा. बघू शकता तुम्ही. आणि ही जी समोर आहे ती शाळा आहे. जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये बोललेलो, इकडे प्रत्येक एरियामध्ये शाळा असतात, पण अनफॉर्च्युनेटली ही वाली जी शाळा आहे ती फ्रेंच आहे आणि फ्रेंच शाळेमध्ये मुलांना टाकण्यासाठी आई किंवा वडील दोघांपैकी एकाला फ्रेंच येणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे ज्या ज्या लोकांना फ्रेंच येत नाही ते लोक आपल्या मुलांना ह्या शाळेत टाकू नाही शकत. पण अजून एक दुसरी पुढे शाळा आहे, ती इंग्लिश मीडियम आहे, तिकडे तुम्ही तुमच्या मुलांना टाकू शकता. तर अशी घरं असतात आणि प्रत्येक घराला फ्रंट यार्ड जिकडे ते लोक गाड्या पार्क करतात आणि असं एक मागे एक झोपडी टाईप असते ज्याच्यामध्ये खिरपाळ बोलतो ना आपण, सगळं टाकतात आणि बॅकयार्ड असतं, बघू शकता तुम्ही. तर तसं बॅकयार्ड असतं आणि बॅकयार्डमध्ये तुम्ही छान असं बसायला जागा असते, तुम्ही गार्डनिंग करू शकता, तुम्हाला पाहिजे ते जे काही पाहिजे ते करू शकता बॅकयार्डमध्ये. बघू शकता तुम्ही, हे एक वेगळ्या प्रकारचं आहे, डिटॅच घर आहे.
जेव्हा बिल्डर एखादा एरिया डेव्हलप करतात किंवा न्यू कन्स्ट्रक्शन एरिया असतो अ, जिकडे सगळीकडे न्यू कन्स्ट्रक्शन चालू आहे, तर न्यू कन्स्ट्रक्शन चालू असताना ते त्यांचा जो प्लॅन असतो त्या प्लॅनमध्ये ते लोक नेहमी मिक्स टाईप्स ऑफ हाऊसेस बनवतात. जसं बिल्डिंग्स बनवतात किंवा जसं मी बोललेलो मगाशी सेमी डिटॅच हाऊस किंवा डिटॅच हाऊस किंवा टाऊन हाऊस. तर ह्या ह्याच्यामुळे काय होतं की सगळे इन्कम ग्रुपचे लोक ॲज अ कम्युनिटी किंवा ॲज अ सोसायटी म्हणून एकत्र राहायला येतात. तर काही काही असे एरिया पण आहेत जिकडे फक्त मोठे मोठे बंगलो असतात आणि तिकडे फक्त असे ना पॉश लोक, जन हाय इन्कमवाले लोक तिकडे राहतात. तर इकडे असं नाही आहे, तर इकडे सगळे मिक्स, कारण प्रत्येक घराची मी बोललो त्या घ- प्रत्येक घरांची प्राईज वेगळी आहे, स्क्वेअर फूट वेगळं आहे. तर त्यामुळे जे जे लोक ज्या ज्या गोष्टी अ, जे जे घर अफोर्ड करू शकतात तर ते ते लोक इकडे राहायला येतात. इकडे घरांचा मेंटेनन्स खूप असतो अ, उन्हाळ्यात, अ, हिवाळ्यामध्ये. अ, तर बघू शकता तुम्ही, तो एक माणूस अ, काहीतरी एक्स्ट्रा गवत वगैरे उपटतोय किंवा काहीतरी मेंटेनन्स करतोय. तर ही जी सगळी घरं आहेत ही सगळी डिटॅच बंगलो आहे. खूप मोठं बघू शकता तुम्ही, ऑलमोस्ट थ्री थाउजंड स्क्वेअर फूटच्या जवळपास असेल. अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवतो. इकडे जेव्हा घर विकायला असतं, अ, भारतामध्ये काय होतं ने नॉर्मली की कोणाला कळत नाही की घर विकायला, फक्त जे एजंट असतात त्यांना माहिती असतं की घर विकायला आहे. आणि आजकाल अ, त्या ऑनलाईन वेबसाईट वगैरे आल्यात त्याच्यामुळं कळतं. पण इकडे पण आहेत ऑनलाईन वेबसाईट. प्लस इकडे असे बाहेर साईन लावतात फॉर सेल म्हणून. बघू शकता तुम्ही, हे घर आहे सेलला फिफ्टी सेवन. लोक काय करतात, जेव्हा असं घ साईन दिसतात, जर कोणी इंटरेस्टेड असेल आणि कोणाला अ, घर घ्यायच्या प्रोसेसमध्ये असेल तर ते लोक चेक करतात ऑनलाईन. रिअल्टर म्हणून एक ॲप आहे आणि अजून बरेचसे ॲप आहेत. चेक करतात की ह्या घराची सध्या मार्केटमध्ये काय प्राईस चालू आहे. आणि इकडे बिडिंग चालते घर घेण्यासाठी ना. त्याचा पण एक डिटेल व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर टाकेल की इकडे घर घ्यायची प्रोसेस काय आहे. पण नॉर्मली काय होतं की लोक एक प्राईज लावतात की स ओके मार्केटमध्ये एक लाख रुपये प्राईस चालू आहे आणि त्याच्यावर लोक ऑफर टाकतात, बिडिंग होते. जो जास्त ऑफर टाकतो त्याला ते घर भेटतं. आता एक इन शॉर्ट मी तुम्हाला सांगतोय, पण एक डिटेल व्हिडिओ लवकरच आपला अ, आपल्या चॅनलवर येईल. आता हे घर बघा किती छान मस्त सजवलं आहे. आणि ही जी आहेत ही रस्त्याची नावं लिहिली आहेत. तर हा आतल्या साईडला जाणारा जो रोड होता त्याला लॉरेन क्रेसंट असं म्हणतात. आणि हा जो सरळ रोड आहे हा हा वाला तुम्ही बघू शकता, हा लॉरेल क्रेस्ट आहे. अशी प्रत्येक ठिक जागोजागी रस्त्याची नावं लिहिलेली असतात. प्लस जिकडे स्पीड ब्रेकर आहे तर तिकडे असं साईन आहे. स्पीड लिमिटसाठी इकडे जागोजागी तुम्हाला असे बोर्ड बघायला भेटतील की स्पीड लिमिट काय आहे प्रत्येक रस्त्याचं. तर इकडे प्रत्येक प्रत्येक रस्त्याचं स्पीड लिमिट वेगवेगळं आहे, डिपेंडिंग एरियामध्ये काय आहे. अ, काही काही ठिकाणी एटी आहे, काही काही ठिकाणी सेवन्टी आहे, काही काही ठिकाणी फोर्टीज आहे, काही काही ठिकाणी ट्वेंटीज आहे. तर नॉर्मली ज्या एरियामध्ये शाळा असतात त्या एरियामध्ये स्पीड लिमिट कमी असतं. ही जी घरं आहे तिकडे टू डोअर गराजवाली, ही डिटॅच बंगलो आहेत, तर बघू शकता तुम्ही, खूप मोठी असतात. तर फ्रंट यार्ड असतं, कार पार्किंगसाठी असतं, गराज असतं आणि मागे बॅकयार्ड असतं. तर ह्या घरांच्या किमती म्हणल्या तर जसं फॉर एक्झाम्पलसाठी हे जे घर आहे इकडे, तर ह्या घराची किंमत सुरुवात होते सात ते आठ करोडपासून, म्हणजेच कनेडियन चौदा लाख ते पंधरा लाख डॉलरपासून ह्या घरांची सुरुवात होते. ते अजून पण खूप अ, महागाचे पण असतात आणि थोडीफार स्वस्त पण असतात. सध्या ज्या सिटीमध्ये आम्ही राहतोय त्या सिटीमध्ये अशा प्रकारची घरं सुरुवात त्याची जी प्राईज आहे ती सहा करोडपासून होते. इंडियन सहा करोड म्हणजेच कनेडियन दहा लाख रुपये अशा घरांची सुरुवात होते. आणि जे टाउन हाऊस जे आहेत ते कमीत कमी आठ लाख कनेडियन डॉलरपासून सुरुवात होतात. हे वाला बघू शकता तुम्ही. इकडची घरं ना खूप सुंदर असतात, खूप भारी वाटतात बघायला. इवन घरांसाठी इकडे असं पोस्टाच्या पेट्या आहेत अं, किंवा स्टँड आहे जिकडे सगळे आपलं भारतामध्ये जसं पोस्टमन काका येतात आणि विचारतात हे कुठं राहतात, ते कुठं राहतात.
त्याच्यामध्ये
आणि तर इकडे असं नाही, जिकडे ते स्टँड आहे तिकडे प्रत्येक घराचा नंबर लिहिला आहे. पो पोस्टमन येतो तिकडे, बघतो त्या ह्या घराचं पार्सल आहे, तर त्या घराच्या पार्सलचा बॉक्स त्यांच्याकडे मास्टर की असते, ती मास्टर की ओपन करून त्याच्यामध्ये टाकून तो निघून जातो. मग आपलं रोज काम आहे की रोजच्या रोज आपलं जर आपलं माहिती आहे की आपण काय ऑर्डर केले किंवा what ever, रोज जाऊन त्या जेव्हा जेव्हा टाईम भेटेल तेव्हा जाऊन एकदा चेक करायचं. बघू शकता तुम्ही, असे कार पार्क करायला बाहेर जागा असते, इथून मागे बॅकयार्डला जायला एंट्री असते. आणि जेवढी पण घरं आहेत ह्या घराच्या बॅकयार्डमध्ये खूप मोठा लेक आहे, तर त्याच लेकला आपण आता चाललो आहे, मी तुम्हाला दाखवेल. इथून पण कदाचित दिसतंय कुठलं तरी घर आहे जिथून मागे लेक दिसतो. तो जो सिंह जो घराच्या बाहेर ठेवलाय तो सगळ्याच घरांच्या बाहेर तुम्हाला बघायला भेटणार नाही, काही क्वचितच अशी घरं असतात त्या घरांच्या बाहेर तो सिंह तुम्हाला बघायला भेटेल. तर सिंहाची जोडी असते आणि ती सिंहाची जोडी घ्यायला तुम्हाला एलिजिबल व्हायला लागतं. तर ती सिंहाची जोडी अशीच लोक घराच्या बाहेर ठेवू शकतात जे लोकचं घराचं जे लोन आहे ते पेड ऑफ झालं आहे हंड्रेड पर्सेंट. तर इकडे अशी प्रथा आहे की अं, जर ला असं गल्लीमध्ये जसं गल्ली असते, घर अं, लाय लाईनीत घरं आहेत राईट, तर ज्या ज्या घराचं पूर्ण hundred percent loan paid off झालं आहे, इकडे मॉ मॉर्गेज पेड ऑफ झालं आहे, तेच लोक ही अशी सिंहाची जोडी ठेवणं की आम्ही या अ, या गल्लीतले आम्ही राजा आहे, कारण आम्ही सगळ्यात अगोदर हे घर पेड ऑफ केलं. प्लस तुम्हाला असे साईन बरेच ठिकाणी बघायला भेटेल. तर इकडे लिहिले गराज सेल. तर गराज सेल म्हणजे काय असतं, हे जे बाहेर जे तुम्ही दोन डोर बघू शकता ते व्हाईटवाले, त्याला गराज म्हणतात. आणि ते एक नॉर्मली लोक कार ठेवायची जागा असते. पण इकडे काय होतं की एवढं खिरपाळ जमा होतं घरामध्ये, तर गाड्या बाहेर उभ्या करतात ड्रायवेवर, आणि जेवढं खिरपाळ असतं ते त्या गराजमध्ये ठेवलेलं असतं. आणि जेव्हा ते लोक घर वगैरे साफ करतात कधी, जेव्हा टाईम असेल तेव्हा, आणि तेव्हा त्यांना कळतं की खूप सामान जे आपण वापरलंच नाही आहे, मग ते लोक काय करतात, असे जागोजागी साईन लावतात आणि लिहितात की गराज सेल, ह्या ह्या घराचा गराज सेल आहे ह्या ह्या टायमामध्ये. आणि जेवढं आपलं यूज सामान असेल ते बाहेर असं दुकानासारखं मांडून ठेवतात एकदम स्वस्तामध्ये. तर लोक शोधून शोधून ते घरात गराज सेलसाठी जातात, कारण काही काही वेळेला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला खूप स्वस्तात भेटतात. तर हे जी घरं बघता तुम्ही, ही अशी <clears throat> Victorian style अशी एकामेकाला चिटकून आहेत, जे मध्ये गॅप नाही जसं मगाच्या घरांना होतं. तर ह्याला टाउन हाऊस बोलतात, कॉन्डोमिनियम टाउन हाऊस. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, सेपरेट ह्याला कॉम्प्लेक्स आहे आणि ह्या कॉम्प्लेक्सच्या आतमध्ये. तर याचं रिझन हे आहे की हे जे टाउन हाऊस आहे, एक एक कंपनी असते ती ह्यांना मॅनेज करत असते. म्हणजे याची क्लिनिंग म्हणा, द स्नोच्या टायमाला स्नो रिमूव्हल म्हणा, किंवा अजूनही बऱ्याच काही गोष्टी बघू शकता तुम्ही. सेपरेट नसतात, ही सगळी वेगवेगळी घरं आहेत. जर नंबर वाईज तुम्ही बघाल तर प्रत्येक नंबरचं वेगवेगळं घर आहे. आणि नॉर्मली इकडची घरं थ्री बेड आणि टू बाथ अशी असतात, प्लस बेसमेंट असतं. ह्या लोकांना बघू शकता की फ्रंट यार्ड पण खूप छोटं आहे आणि यांचं बॅकयार्ड पण खूप छोटं असतं. मी मगाशी बोलत होतो, एक कंपनी असते, हे ती कंपनी हे सगळं मॅनेज करते, जसं गार्डनिंग, लँडस्केपिंग वगैरे बघू शकता तुम्ही. आणि अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट मी तुम्हाला दाखवतो. हे जे तुम्ही रस्त्याच्या मध्ये डिवायडर जे बघताय, हे छोटंसं जे इकडे आहे लाईन, तर ही इकडे ही साईन दाखवली आहे, this lane is only for cycle. तर ह्या लेनमधून फक्त सायकलसाठी सेपरेट लेन आहे, ज्याच्यावर मी आता चालतोय. हा फुटपाथ आहे, हा जे वॉकिंग पेडिस्टेरियन आहे त्या लोकांसाठी हा फुट फुटपाथ आहे. तर ह्या काही अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला डे टू डे लाईफमध्ये जेव्हा तुम्ही, मी आता एवढं सांगतोय तर तुम्हाला एवढं त्याचं काही महत्त्व कळणार नाही, पण जेव्हा तुम्ही स्वतःहून एक्सपिरियन्स कराल ह्या छोट्या छोट्या गोष्टी, तुम्हाला कळेल की ह्या ह्यांचा किती उपयोग आपल्याला होऊ शकतो आणि ह्या सगळ्या गोष्टी किती इम्पॉर्टंट आहे आपल्या डे टू डे लाईफसाठी. बघा, हे घरांच्या बाजूलीच इकडून एक खाली ट्रेल जाते सायकलिंगसाठी किंवा तुम्हाला वॉक करायला जायचं आहे. आणि ते अशी आतमध्ये, जसं मी मगाशी बोललेलं, घरांच्या मागे लेक आहे, तर त्या लेककडे ही ट्रेल चालली आहे.
तिकडे खाली लेक आहे, जर तुम्ही बघू शकता. आणि इकडे टनल आहे. ह्या टनल जर तुम्ही क्रॉस केला, टनलच्या त्या साईडला अजून एक दुसरा लेक आहे. तर इकडे आतमध्ये मी रस्त्यातून येत होतो, तर रस्त्यातून मी आत आलो आणि इकडे एक अजून एक लेक आहे, तुम्ही तिकडे बघू शकता घर आहेत. आतून चाललोय, बघू शकता तुम्ही. आणि आजचं वेदर खूप भारी आहे. जसं मी बोललेलो की फॉल येतोय आणि ऑलरेडी झाडांचे पानं सुकायला लागलेत कारण थंडी वाढायला लागले. तर आज टेम्परेचर आहे एटीन डिग्रीज आणि रात्रीचं जवळपास बारा ते चौदापर्यंत पोहोचतं टेम्परेचर आता. तर हळूहळू आणि ऑक्टोबर येतोपर्यंत हळूहळू टेम्परेचर झिरोपर्यंत जाईल. नोव्हेंबरमध्ये नॉर्मली बर्फ पडतो, कारण जेव्हा टेम्परेचर झिरो आणि झिरोच्या खाली जातं त्यावेळेला जास्त थंड होऊन बर्फ पडतो.
ऑक्टोबरमध्ये ऑल
तर लवकरच आपल्या चॅनलवर तुम्हाला बर्फ पण बघायला भेटणार आहे, त्यामुळं स्टे ट्यून. बेल आयकॉनला ऑन करा जर अजून बेल आयकॉन ऑन केली नसेल, ताकी जे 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 आपले नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतील ते सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघायला भेटतील. मी जसं पुढून जी घरं दाखवली मगाशी, जी सेपरेट घरं होती, ही त्यांचं बॅकयार्ड आहे, बघू शकता तुम्ही.
जितकं
छान अशी अरेंजमेंट असते, बार्बिक्यू वगैरे, बसायला छान जागा असते. आणि त्यांना डायरेक्ट बॅकयार्डमधून इकडे मागे लेकला एंट्री आहे. बघू शकता किती मोठा लेक आहे इकडे. आणि हे आपले डक बसलेत मस्त. कॅनडा गूस. इकडे सुद्धा फिशिंग चालते. मी आता लवकर आलो पण तरी लोक फिशिंगला असतात, बघू शकता तुम्ही. अशी घरं घेणं हे खूप लोकांचं ड्रीम असतं, त्यामुळे लोक बाहेर देशात येतात, खूप कष्ट करतात आणि त्या आपले जे ड्रीम आहे ते अचीव करण्याचे करण्यासाठी खूप मेहनत करतात. समोर बघू शकता तो मुलगा तिकडे फिशिंग करतोय. वरती तिकडे सगळी घरं आहेत, ही पण सगळी घरं आहेत. जी घरं मी तुम्हाला मागाशी पुढून दाखवली, हा त्यांचा बॅक साईड आहे. बघू शकता किती मासे आहेत तिकडे. लोक इथं नॉर्मल इकडे बसतात आणि माशांना खायला देतात ना, तर त्यांना पण कळते की कोणीतरी आले आणि आपल्याला खायला भेटणार आहे. अशी सगळी घरं अफोर्ड करणं हे खूप लोकांचे स्वप्न असतं. प्रत्येकाला वाटतं की माझं पण एखादं असं घर असावं, सुंदर तळं असावं, पण ते एवढं आयुष्य एवढं सोपं नसतं. त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते. लोक बा आपला देश सोडून, आपली लोकं सोडून, आपली फॅमिली सोडून बाहेर येतात, कष्ट करतात.
हे जे झाड तुम्ही इथे बघताय गाईज, हे जे झाड आहे ते जे झाड आहे ते गांजाचं झाड आहे. हो, कॅनडामध्ये गांजा लिगल आहे. तुम्ही तुमच्या बॅकयार्डमध्ये सर्टन क्वांटिटीपर्यंत गांजा ग्रो करू शकता. I know it's weird, but जे आहे ते आहे. तर जगामध्ये जे कोणी लोक आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपड करत असतील, मेहनत करत असतील, तर त्यांनी हार मानू नका. त्यांच्यासाठी एकच वाक्य मी बोलेल, ते म्हणजे लगे रहो, एक दिवस तुमचा येईल आणि तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील. तर आजसाठी एवढंच गाईज. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि मस्त राहा. Bye bye.